जय हरी माऊली. आले मी उन्हात तानाची शेतामध्ये. तर बघा घरी सगळे आराम घेऊ राहिले, पण मी आले रानामध्ये, कारण की आता आभाळ यायला लागलं आणि ऊन तर खूप असं पाऊस झाला ना तर खूप असं ऊन पडलेलं आहे. शेतात काही कामसुद्धा करा वाटेना. आणि बघा वाऱ्याने कशा फाट्या खाली लोंबल्या डाळिंबाच्या. उन्हाचं असं उन्हाळ्याने ऊन पडलं होतं का जसं कोणी म्हणून असे असे एकदम असं विस्तावासारखे चटके बसत होते. पण मग साहेब उन्हामध्ये पेरणी चालू होती ना, तर मग मी आलते पाणी द्यायला साहेबांना, तर त्यांना पाणी दिलं आणि मग चला म्हटलं डाळिंब बागेतून जाऊ म्हटलं. मग तर चालता चालता म्हटलं मग चला तुमच्यासोबत पण बोलू आणि आपल्या बागेकडं पण लक्ष देऊ. आणि तर तुम्हाला दाखवते मी इकडं बघा अशा फाट्याखाली झोपल्या आणि मी तर म्हणते काही ठिकाणी मोडल्या पण असतील, कारण की त्याला बोजाच भरपूर झाला आहे. तार बांबू तरी पण फाटे इतक्या खाली बघा तुम्ही अशी इतक्या खाली लोंबल्या त्या, एकदम वाटेमध्येच आल्या. आणि फवारणी पण करता येत नाही, काहीच नाही, ट्रॅक्टरमध्ये घुसत नाही आणि सारी पंचायत साहेबांना खूप त्रास होतो, तकलीफ होती एवढेच फवारणी हाताने करायची म्हणलं. ती बघा नळी पडलेली आहे, तर आपण नळीकडे जाऊ आणि ती नळी वडायची म्हणलं रे ना, आता सवय नाही राहिली ना वडायला. तर बघा पहिल्यांदा आम्ही हाताने सोडित होतो, पण ट्रॅक्टरनी ब्लोअरनी एकदम सोपं होतं फवारणी. पण नळी वडायची म्हणलं रे ना थोडं आता तकलीफच होती वडायला, थोडं जड जातं, भरलेली असती ती पाण्याची ना तर खूप जड जाती. आणि आता त्यानंच फवारणी करावं लागू राहील, कारण की ट्रॅक्टर घुसतच नाही मग मधी. बघा तुम्ही आता ही सरी बघा, एवढी एवढी सरी राहिली, दोन्ही कुणं पण फाट्यामध्ये आल्या आणि जायला फक्त माणसापुरतीच जागा आहे. आणि कशी फवारणी होणार तुम्हीच सांगा आता. आणि एवढा मोला मागाचा माल आपला, आणि फवारणी तर करावंच लागणार आहे ना. थोडेफार कष्ट घेतले तर फळाचं पण आपले कष्ट केलेल्याची चीज होईल, म्हणून आता शेतात कष्ट करावं लागतात उन्हात तानाचे पण. आता बघा किती ऊन, असं ऊन असं उलसाक जरी पाऊस यायचा असला ना, पाऊस येऊन गेलेला असला, अशी जमिनीची अशी उष्णता उठती का बसले ना. इतकं ऊन पडलेलं आहे तरी फळं अशी नुसती चमचम चमचम करू राहिले रानामध्ये. आणि फाट्या तर खाली काय यायच्यात. हे बघा आता परत आम्हाला उंच बांधावं लागेल. हे बघा इकडं बांधलेलं आहे ना, तर वाऱ्याने ह्या सगळं तुटून गेलं दोऱ्या. बघा तुम्ही हे बघा तुटल्या. आता परत आम्हाला फाट्यावर घ्यावं लागेल, कारण की आपल्या फळाला अजून वेळ आहे.
वेळ असल्यामुळे ना थोडंफार आता बांधूनच द्यावं लागेल, नाही बांधलं तर मग आपलं नुकसान होईल, म्हणूनच आता. आणि अद्रकीची लागवड झाली तर मग चक्कर पण नव्हतं झाला, म्हटलं चला उन्हातान्हाचा चक्कर तरी द्यावा मग रानाला. तर आले मी त्या वळणावर, हे अद्रकीचं रान इकडे बघा. त्या दिवशीच मी तुम्हाला दाखवलं लागवडीचं, तेवढी लागवड राहिली होती तेवढी पूर्ण केली आम्ही. आणि आता ड्रीप पसरायचं आहे, पण आता पेरण्या उरकून घ्यावा लागेल एकदा, तेव्हा मग पुढल्या कामाला सुरुवात होती. पेरणी करून घेतली का मग ओल्यात म्हणलं तरी ड्रीप आपल्याला पसरवता येईल, कारण की या कोपऱ्यात त्या कोपऱ्याला उभा राहून पसरवता येतं. आणि तसं मग पेरणी आपल्याला चिखलात करता नाही येणार, म्हणून मग साहेबांनी आता पेरणी सुरू केलेली आहे. आणि थोडासा शॉर्ट म्हणजे मी तुम्हाला साहेबांचं दाखवते. म्हणजे शेतामध्ये भुईमुग पेरणी चालू आहे, बाजरी चालू आहे, परत थोडी पुढं मक्का असली तर मक्काची पण पेरणी चालू राहती. आणि बघा आता इथं थोडंसं झाडाखाली आले तर शांत वाटू राहिलं मला पण, असं गार हवा झुळूक मस्त अशी. तर हा आनंद फक्त आपण शेतकरीच घेऊ शकतो, झाडातला शेतामध्ये जाऊन आणि शेतातल्या झाडाचा आनंद. तर बघा हे लिंबाचं झाड आहे इथं आणि असं गार अशी सावली आहे, बसावं वाटतं. पण आता पेरणी चालू आहे, थोडंफार ऊन पडत आहे आणि साहेबांकडे लक्ष द्यावं लागतं. घरी तर सगळेच झोपले. इथं बघा थोडीशी अद्रक उघडी राहिली वाटतं, हे बघा उघडी राहिली. आता ती खोल घालून देऊ आपण दर्शिक. अशी झाकून दिली का चांगली उगायला पण सोपी जाईल. उघडी वर पडली तर उगती पण थोडी दमानी उगती. तर साहेबांचं चाललंय उन्हातानाचं पेरणी, तर खूप लांब आहे ट्रॅक्टर. मी आले आपल्या आपल्या शेतामध्ये, ते दुसऱ्याच्या शेतात थोडीशी पेरणी होती ती करून आपल्या शेतात येणार आहे, मग तेव्हा मी तुम्हाला दाखवीन. सागाच्या झाडांना बघा अशी हिरवीगार मस्त नवीन पालवी फुटलेली आहे. वसंत ऋतू म्हणल्यावर सगळीकडेच हिरवं हिरवंगार आणि असं मस्त असं कोवळं गवत उगलेलं आहे. ते आपण बघू आता थोडंसं पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवते. तर तुमच्याकडे पाऊस झाला की नाही सांगा. आमच्याकडे झालाय पाऊस, 2 दिवस झाले तेव्हा पाऊस झालाय. आणि आता पावसाचं वातावरण बनूच राहिलं.
बघा असं मस्त असं गवत उगलंय आता छोटलं छोटलं. आणि इतके दिवस खूप खूप उन्हाळा होता ना, तर उन्हाळ्यात कोणी शेतात येत नव्हतं उन्हाचं पण, आणि हिरवं काही कुठं नव्हतं. तर बघा आमच्याकडं असं मस्त असं गवत उगलेलं आहे. फळांना आहे ना अशी मस्त अशी चमक आली. आता तुम्ही तर बघितलं, आता हे मी तुम्हाला मावशी कसं सांगितलं का ते झाडं फाट्यामध्ये आल्या दोऱ्या तुटून. तर बघा तुम्ही आता मध्ये घुसायला तरी जागा राहिली का, कसं ट्रॅक्टर चालणार फवारणीला. एकदम फाट्या अशा जवळ आलेले आहे. फळांची साईज पण चांगली झाली. काही काही फळांची अगोदर लागलेल्या फळांची चांगली झालेली आहे आणि नंतरची बघू आता कसा भाव भेटतो कसा नाही. आणि फाट्या तर मधीच आल्या आता बांधायच्या वर, कधी बांधावा, खूप कामाचा लोड आला आहे आता. पेरणी ते सगळं संगाचं चाललंय. तर बघा ट्रॅक्टर घातलं होतं त्या दिवशी मध्ये, तर असे फळं तुटून पडले. बघा चांगले फळं तुटले आपले. बघा. हे तुटायला नाही पाहिजे, पण आता हे फळ किती मोठं झालं असतं बघा बरं. आणि ते पडलंय खाली. नाही तर बघा फाटीचं वाकली खाली सगळी. कशामुळं वाकली? तिला पण भरपूर असा बोज आहे. बघा तिला काय फळ आहे. आता तारीतूनच निसटली काय ना. आणि इथं तर पुरणीच वाकूनच गेल्या सगळ्या. बघा रस्ता तर आपला अडलाय आता, फाट्यांनी आपला रस्ता अडवला. आता आपण तसंच चालणार आहोत. इकडे बघा आता तुम्हाला इथं दाखवते मी. तर बघा फाटीला फळं किती आहे, फाटी तर खाली वाकली. हे बघा भरपूर 20 ते 25 फळं एवढ्या एवढ्या छोट्याशा फाटीला पण एवढी पण खाली वाकली.
तर मी आले घरी. तर बघा आमच्या आंब्यात झाडाला किती आंबे आलेत आणि किती मोठाले बघा. हे बघा इकडं हा आंबा जर बघितला ना तुम्ही तर हा हातात पण मात नाही. बघा तुम्ही, आता माझ्या तर हातातच बसा ना तो, इतका मोठा आहे. आणि इकडं काही छोटाले म्हणजे उशिरा लागलेले आहे, काही बघा खाली लोंबले वर पण आहे. आणि साऱ्या किती 30 ते 35 कैऱ्या आलेले आहे. पण भरपूर मोठा असा आंबा आहे, आमच्या घराच्या कडेला लावलेला होता. आणि इकडं आपलं शेततळ आहे आणि इथं शेवग्याचं झाड आहे बघा. बघा किती उंच उंच अशा कैऱ्या लागलेल्या, हात पण पुरत नाही इतकं उंच आहे. आणि इकडं आहे आपली DP, single fuse DP आहे. तर बघा, नको बाबा तिकडं जायला, खतरा असतो. चला घराकडं.
तर साहेबांची चाललं आता घरच्या शेतामध्ये भुईमुग पेरायचं काम. तर ट्रॅक्टर दामटू दामटू पेरायचं काम चालू आहे साहेबांचं. तर त्यांना वाटलं आबळ आलं नाही तर व्हायचा पावसाचा राडा, म्हणून तर घेतलं आहे साहेबांनी उरकता आता. तर एक दामटू दामटू चालू आहे साहेबांचं. थोडं दमाने पेरा म्हटलं, पण कायचं काय, त्यांना उरकायचं पडलं आहे. चिखल झाला तर उरकणार नाही. तर मग चाललं आहे पेरून घ्यायचं काम. चला जय हरी. मग आजचा एवढाच व्हिडिओ.